जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत अमरावती जिल्हा प्रशासनाच्या वतीने वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले. झेडपी सीईओ संजिता महापात्रा यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाची सुरुवात झाली. दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून यंदा वॉकथॉनद्वारे जनजागृती करण्यात आली. विभागीय क्रीडा संकुलातून या वॉकथॉनला प्रारंभ झाला. यात जिल्हाधिकारी व प्रशासनातील महिला अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. तसेच नर्सिंगच्या विद्यार्थिनींनी महिलांच्या हक्क आणि सुरक्षेच्या जनजागृतीसाठी सहभाग नोंदवला. वॉकथॉनच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानता आणि महिला सुरक्षेचा संदेश देण्यात आला. महिला सक्षमीकरणासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घेण्याची गरज असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
सर्वप्रथम महिला दिनांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळे जिल्हा प्रशासनच्या प्रत्येक वेळी काय असतं, प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळा साजरा करत असतो. तर ह्यावेळी आपण सगळ्याचं एक डिस्कशन झालं की आपण सगळे एकत्र मिळून एक चांगलं मोठे रॅलीचे आयोजन करूया. ह्यामध्ये लोकांना जनजागृती पण होईल, आमच्या व्हेरियस स्कीम्सच्याबद्दल माहिती पण मिळेल आणि जिल्हा प्रशासनचे जेवढे डिपार्टमेंट्स आहेत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या सायलोजमध्ये कामं करतात, तर ह्या मार्फतान सगळे एकत्र येतील आणि एक ओळख तरी होऊन जातील की ह्या डिपार्टमेंटमध्ये पण एवढे लोक आहेत. तो ते आमचा मागचा उद्देश होता, त्यामुळे आज वॉकथॉन.
वॉकथॉन कुठून कुठपर्यंत आहे नेमकं आणि कोण कोण सहभागी आहे?
कोण सगळे डिपार्टमेंट्स आहेत. मनपाचं टीम आहेत, रेव्हेन्यूचे टीम आहेत, जिल्हा परिषदचे टीम आहेत, हेल्थचे टीम आहेत, माविमचे टीम आहेत, MSRLMचे टीम आहेत, PCPNDTचे स्पेसिफिकली टीम आहे. तर असं सगळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून आपलं टीम आहे.